निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हा, कुठून बोलताय ताई?
मी बीड जिल्ह्यातून बोलते, नाळवंडी गाव आहे.
बरं बरं, काय अनुभव आला ताई?
ते गुरुवारी ना आमच्या घरी एक गाय आहे बघा.
हा हा.
गाय तर ते म्हणजे गाभण गेलेली होती, ते जवळ आली होती डिलिव्हरीसाठी.
हा हा हा.
आणि मग गुरुवारी सकाळी तिला इथून मागं दरवेळेस लई त्रास होत होता त्या गाईला.
हा हा.
6-7 तास दुखायचं तिचं. डॉक्टर हे बोलवलं तरी लवकर होत नव्हते ना.
बापरे! हा हा हा.
हा, तर मग आता गुरुवारी काय झालं, सकाळी 10, 10:30ला म्हणजे देवपूजा करायला बसले होते आणि तेव्हा तिचा टाइम होता ते बाळ जन्माला येण्याचं.
हा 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 हा.
हा, तर मग मी तिच्यावरती कुशामृत तीर्थ शिंपडलं होतं आणि अंगारा पण लावला होता स्वामींचा.
अरे वा, बघा.
आणि स्वामींना सांगितलं होतं, मी देवपूजालाच बसले होते, स्वामींना सांगितलं देवपूजा हो सर, हा गाईची डिलिव्हरी होऊ द्या.
हा. हा. <laughs>
आणि तुम्हाला काय सांगू, म्हणजे 15 ते 20 मिनिटं लागते देवपूजाला.
बरोबर, हो.
हा, तर मग 11 वाजता आरती चालू असतानाच ते गाईला वासरू झालं.
अरे वाह!
हा, इतका छान अनुभव आला की मी सगळ्यांना सांगतच सुटले.
किती छान. खरंच शेतकऱ्यांना प्राणी म्हणजे त्यांच्या पोटच्या मुलांसारखी काळजी घेणारे असतात हो.
हा. हा, लय काळजी घेतात. आणि आम्ही म्हणजे घरी माझ्या मुलासाठी घेतलेली ना गाय, मुलगा लहान होता 1 वर्षाचा तेव्हा घेतलेली ती त्याच्या दुधासाठी.
हां.
आता मुलगा माझा 12-13 वर्षाचा झालाय.
तीच गाय अजून?
हो, तीच गाय आणखीन.
अरे वाह!
हा, आणि आता ते हे पण आता म्हातारी झाली ना.
किती कमाल आहे. हां.
हा, आता ते मिस्टर पण म्हणले आता हिला जर गाय झाली तर आपण घरी सांभाळू, आता ही म्हातारी झाली तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि योगायोगाने तिला पण गायच झाली.
अरे वाह! बघा.
इतकं म्हणजे इतकी सुंदर आहे ना, पांढरे पांढरे शुभ्र आहे आणि गुरुवारी झाली परत.
<laughs> अरे वाह! वाह! बघा ताई.
हा, गुरुवारी सकाळी 11 वाजता झाली बघा.
कमाल आहे, स्वामींची कृपा आहे.
हा, आणि तिचं जास्तीत जास्त लईत लई 15 ते म्हणजे अर्धा तासच दुखला असेल, 30 मिनिटं.
हो. <laughs> किती
हा, इतकं म्हणजे आणि इथून मागे तर इतकं दुखत होतं तिचं, म्हणजे लय परेशान होत होते सगळे माणसं, होतच नव्हते लवकर.
हां.
हा.
बरोबर. किती छान.
बाकी
मी शेअर करते हां ताई.
हो हो, ठीक आहे, ठीक.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.